घरफोडी करण्याआधीच चोरट्यांना नेरळ पोलिसांनी ताब्यात घेतलंय. विकास राठोड आणि संजय सुते असे दोघे अंबरनाथ येथून नेरळ परिसरात चोरी करण्यासाठी येत असताना शेलू परिसरात पोलिसांनी त्यांना पकडलंय. मागील काही दिवसात नेरळ परिसरात चोरांनी धुमाकूळ घातलाय. त्या अनुषंगानं नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी आपला बंदोबस्त रात्रीच्या सुमारास वाढवल्यानं गस्तीवर असणाऱ्या पोलिसांना या दोघांच्या हालचाली संशयास्पद आढळून आल्यानं लपून बसले असता पकडलंय. कर्जत तालुक्यात मागील काही महिन्यात घरफोडीचे प्रमाण वाढले. थंडीच्या वातावरणात नागरिक गाढ झोपेत असल्याचा फायदा घेत हे चोर अंधारात आणि पहाटेच्या सुमारास लोखंडी रॉडच्या सहाय्यानं घर आणि दुकानं फोडतायत. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत देखील चोरांनी धुमाकूळ घालून नागरिकांना भयभीत करून सोडलंय, तर पोलिसांची झोप उडवली आहे. मात्र नेरळ पोलिसांनी या चोरांना त्यांच्या स्टाईलमध्ये पकडायचं ठरवलं असताना कर्जत दिशेनं आणि मुंबई दिशेनं रात्री आणि पहाटेच्या सुमारास येणाऱ्या जाणाऱ्या ट्रेनच्या वेळेत शेलू नेरळ भिवपुरी रेल्वे स्थानक परिसरात पोलिसांनी गस्ती वाढवली. सोबतच रायगड आणि ठाणे जिल्ह्याला जोडणाऱ्या राज्यमार्गावर शेलू वांगणी बॉर्डरवर पोलीस चोवीस तास नजर ठेवून बसलेत. गुरुवारी आठ फेब्रुवारी रोजी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान शेलू परिसरात नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस देवेंद्र शिनगारे आणि प्रशांत बेले हे गस्तीवर असताना शेलू रेल्वे स्थानक येथील आदिनाथ कन्स्ट्रक्शन येथे दोन अज्ञात इसम हे पोलिसांना पाहून सुरुवातीला दचकले आणि अंधारात लपून बसले. यावेळी शिनगारे आणि बेले यांना दोघांच्या हालचाली संशयास्पद आढळून आल्यावर पळून जात असताना त्यांना पोलिसांनी पकडलंय. ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ लादी नाका येथे राहणारा छत्तीस वर्षीय विकास मोतीराम राठोड आणि अंबरनाथ येथील फॉरेस्ट नाका हनुमान नगर येथील पंचवीस वर्षीय संजय तोताराम सुते हे दोघे चोरीच्या उद्देशानं शेलू स्थानकात पहाटेच्या सुमारास उतरले. मात्र चोरी करण्याआधीच पोलिसांनी या दोघा चोरट्यांना पकडलंय. यावेळी नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी आता चोरांना पकडण्यासाठी चांगलीच युक्ती लढवली असून नागरिकांनी देखील सतर्क राहण्याची गरज आहे असं म्हटलंय. आजूबाजूला फिरणाऱ्या अनोळखी व्यक्ती संशयग्रस्त वाटत असतील तर पोलिसांना त्यांची माहिती द्यावी आणि परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावून त्यांच्यावर नजर राहिली पाहिजे, जेणेकरून चोरी घडण्याआधीच चोरांना पकडता येईल. दरम्यान ढवळे यांनी नेरळ परिसरात घडलेल्या चोरी प्रकरणावर माध्यमांशी बोलताना सांगितलं की चोरी प्रकरणात महत्त्वाचे धागेदोरे सापडले आहेत. हे चोर लवकरच ताब्यात घेणार आहोत. तसंच आत्ता पकडलेल्या चोरांमुळे बाकी गुन्हे उघडकीस आणण्यास मदत होईल. त्यामुळे नागरिकांनी बिनधास्त आणि सतर्क राहण्याची गरज आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.